नमस्कार, आध्यात्मिक जीवनात आपले स्वागत आहे. आपले सर्व भक्तांची Shri Swami समर्थावर अपार श्रद्धा आहे, विश्वास आहे. अशीच एक प्रार्थना तुम्हाला आज सांगत आहे. तिला म्हणावयास फक्त दोन मिनिटं लागतील, पण त्यामुळे अडलेले कामं जे काही असतील ते होतील. ही प्रार्थना आपले काम जर लवकर व्हावे असे वाटत असेल तर अठ्ठावीस दिवस रोज अठ्ठावीस वेळेस म्हणावे. त्यातून तुमचे काम झाले असे समजाच. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रार्थना. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत सा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगेश्वर हाच पती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमा तटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला माध्यान्हिती रवी दत्त, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. Shri गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth.